राष्ट्रवादी Congress Hadapsar vidhansabha मतदारसंघ कामगार सेलचे अध्यक्ष सचिन उर्फ बंडू मोरे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या वाढदिवस सोहळ्यामध्ये विविध पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाचं औचित्य साधून महिलांना तुळशीच्या रोपांचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमातून पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संदेश देत समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या अभिष्टचिंतन सोहळ्याला माजी नगरसेवक विजय देशमुख, मारुती आबा तुपे, उज्ज्वला जंगले, नितीन तात्या होले, शिल्पा नितीन होले, दिलीप शंकर तुपे, सतीश जगताप, पंकज कोदरे, रेश्मा हिंगणे, सुभाष नाना जंगले, संदीप दळवी, गणेश घुले, बाळासाहेब दौंडकर, पिलू जाधव, साकेत पवार, नरेंद्र सावंत, विशाल तुपे, सागराजे भोसले, विक्रम जाधव, राजेंद्र आबा मारणे, प्रसाद उल्हास तुपे, डॉक्टर अभय जाधव, तुषार गोफणे, बंटी तुपे, विजय सोनार, अभिजित कदम, आकाश आटोळे, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सविता मोरे उपस्थित होत्या. अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन सचिन तांबे, अमोल मारणे, प्रशांत गायकवाड, सागर चव्हाण, शोभित मोरे, राजू पवार, मनोज थिटे, सोमनाथ मोरे, राजेश देव, सुनील तांबे, शुभम वीर, शुभम ठोंबरे, प्रेम काळे, रितेश कांबळे यांनी एकत्रितपणे केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंडित नेहरू भाजीपाला व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन निवेदन सतीश भिसे यांनी उत्साहात करून कार्यक्रमात चांगली रंगत आणली आहे. सचिन उर्फ बंडू मोरे यांनी कामगारांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतलाय. सामाजिक कार्य करताना त्यांनी दुर्लक्षित घटक, गरीब आणि गरजू नागरिकांसाठी नेहमीच पुढे येऊन मदतीचा हात दिलाय. अडचणीच्या काळामध्ये लोकांच्या पाठीशी उभे राहणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे हडपसर परिसरात पाहिलं जात आहे. उपस्थित मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करताना म्हटलंय की सचिन मोरे हे कार्यकर्त्यांशी जोडलेले, समाजहिताचे काम करणारे आणि जनतेसाठी तत्पर राहणारे नेतृत्व आहे. त्यांच्या कार्यामुळे हडपसरमधील कामगार वर्गाचा विश्वास त्यांनी जिंकलाय. वाढदिवस सोहळ्यात जल्लोष, मैत्री आणि समाजसेवेचा भाव या तिन्ही गोष्टींचा संगम दिसून आलाय. सचिन बंडू मोरे यांच्या या उपक्रमाचं हडपसर परिसरातील नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी भरभरून कौतुक केलंय.
बंडू शेठच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अतिशय कष्टाळू, कुठलीही राजकीय इच्छा नाही, काय नाही, पण सामाजिक कामाची भरपूर आवड आहे. सर्वांना घेऊन कुठल्याही अडचणी असतील आपल्या 15 नंबर परिसरात सगळ्यात पुढे असणारा अग्रेसर कार्यकर्ता अशी बंडूची ओळख आहे. आणि प्रत्येक जण राजकारणात मोठं होण्यासाठी करत असतो, पण बंडूच्या बाबतीत तसं नाहीये. बंडूच्या बाबतीत त्याला कामाची प्रचंड आवड आहे आणि म्हणूनच या वाढदिवसानिमित्त मी भारतीय जनता पार्टी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सचिन भाऊ मोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो व त्यांना आयुष्य लाभो, हीच माझी परमेश्वराकडे इच्छा.